तर इथे आम्ही सोफा बघितला आणि आम्हाला आवडलेले आहेत आणि आता आम्ही म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर आणि फोटोज वगैरे काढून ठेवलेले आहेत. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे शनिवार आणि आम्ही विचार केला का थोडं फर्निचर स्टोअरमध्ये जाऊ आणि सोफा बघू, कारण की हा जो सोफा आहे हा खूप जुना झालेला आहे, पाच वर्ष झाले आणि पा खराबसुद्धा आता झालेला आहे तो. आणि भरपूर जण सोफ्याबद्दल विचारायचे आणि त्यांना सोफा आवडतो का कोमल हा सोफा आम्हाला आवडतो. कधी म्हणजे कितीला घेतला होता? तर आम्ही जेव्हा घेतला होता तो बाराशे तेराशे युरोजला होता पाच वर्षापूर्वी. म्हणूनच आम्ही आता फर्निचर स्टोअरला जाणार आहोत. त्याचनंतर आम्हाला डी एमला सुद्धा जायचं आहे. आता थंडी सुरू होणार आहे तर तुम्हाला माहिती आहे सहा महिन्याचा स्टॉक मी घेऊन ठेवत असते. बॉडी क्रीम असो, परत रोलर्स असो, परत ब भरपूर गोष्टी, हँड क्रीम, फूट क्रीम, सगळ्या गोष्टी. तर हे तुम्हाला थोड्याफार प्रमाणात मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आता मी तयार झालेले आहे नॉर्मल जीन्स आणि हे स्वेटर मी घेतलं होतं मागच्या वेळेस शॉपिंग करायला गेले होते ना, तर हे बघा, हे एक पिंक कलरचं घेतलं होतं आणि एक ते ब्राऊन कलरचं ते घातलं होतं आणि हे आज घातलेलं आहे आणि एकदम मस्त आहे, थोडंसं स्टायलिश सुद्धा दिसतं. तर चला आता आम्ही पाच मिनिटात निघतो आणि आम्ही फ्रान्सला पण जाणार आहोत, आम्ही जर्मनीला सुद्धा जाणार आहोत. युरोपमध्ये राहण्याचा एक फायदा आहे का तुम्ही सॉरी तुम्ही इझिली फिरता फिरता दुसऱ्या देशामध्ये जाऊ शकता जर तुम्हाला काही खायचं असेल.
लक्झमबर्गचा फायदा आहे.
लक्झमबर्गचा फायदा आहे. तर लक्झमबर्ग तिन्ही देशांच्या मध्ये आहे, फ्रान्स, जर्मनी आणि बेल्जियम. तर मग आम्ही जाणार आहोत, अगोदर फ्रान्सला जाऊ, तिथून मग आम्ही जर्मनीला जाणार आहोत. आणि भरपूर जणांना ती गोष्ट खूप आवडते का तुम्हाला इझिली तुम्ही शॉपिंगला पण जातात, फिरायला पण जातात, तर चांगली गोष्ट आहे. तर चला निघतो, माझ्यासोबत मी तुम्हाला सुद्धा घेऊन जाते. निघालो आम्ही, पण पाऊस खूप येतोय आणि असं वातावरण असलं ना इतकं कंटाळा येतो ना. आणि गेल्या तीन चार दिवसापासून पाऊस चालू आहे.
हम्म.
दिवाळीच्या दिवशी पण खूप पाऊस पडला होता आणि तेव्हापासून तर पाऊसच चालू आहे. आणि माझी तर त्यामुळे ना ती छत्री सुद्धा तुटली एक व्हाईट कलरची.
ट्रान्सपरंट.
<laughs> हो, ट्रान्सफर घेऊन आले होते तुम्ही ते. पाऊस जरी पडत असला तरी पण इतकं छान दिसतंय आणि फॉल सीझन चालू आहे त्यामुळे ना झाडांचे झाडावरची जी पानं आहे ना ती पण एकदम चेंज झालेली आहे, ग्रीन, येलो, रेड. आणि मग अशा वातावरणामध्ये ना ते खूप सुंदर दिसतं आणि तुम्हाला सुद्धा दाखव. हे बघा किती सुंदर दिसतंय, हे बघा इतकं भारी वाटतंय ना ते. हलकंसं ऊन आलेलं आहे आणि आता आपण फ्रान्समध्ये आलो आहोत
आणि किशोर कुमारचे गाणे ऐकतो आपण.
आणि किशोर कुमारचे आम्ही गाणे ऐकतोय.
आणि एकदम अपोजिट वेदर आहे. तिथे पाऊस पडत होता आणि फ्रान्समध्ये आता ऊन पडलेलं आहे. अनप्रेडिक्टेबल आहे वेदर. तर कन्फर्म या शॉपमध्ये आलो आहोत आम्ही.
आपण इथं कधी आलोय का?
नाही, फर्स्ट टाइम आलो इथे आपण.
आलोय आपण. कोको वेगळे कोण
अगं बापा, तू ग्लासेस लावले? आम्ही आलो आहोत इथे. म्हणजे हा जो एरिया आहे कमर्शियल एरिया आहे. इथे खूप सारे शॉप्स आहे, प्लस रेस्टॉरंट सुद्धा आहे. तर अगोदर आपण इथे आलो आहोत ना कन्फर्मामध्ये, तर आपण अगोदर आतमध्ये जाऊ आणि आम्हाला सोफा बघायचा आहे, तर आपण सोफा बघू, हे की नाही. त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या शॉपमध्ये पण बघू.
हम्म.
आपल्या जर्मनीला पण जायचं आहे, पण आता हे इथे
तर बघूया, इथेच एवढे शॉप्स आहे, इथेच पूर्ण दिवस जातो का आपला, बघूया तरी.
हो ना, हो. बरी जॅकेट घालायचं का ना?
नाही नाही मध्ये आलो. हो आलो
वाव, सॅटर्डे ऑफकोर्स गर्दी असेलच.
आणि एंट्री केल्या केल्या सोफाच आहे.
इथे भरपूर सोफाज आहे. ऍक्च्युली हा सोफा खरंच छान वाटला थोडंसं ना, असं छोटा आहे पण याचं जे क्लोथ आहे ना खूप वॉर्म आहे एकदम मस्त, आणि कलर पण थोडा डिसेंट आहे ना, आणि भरपूर आहे तसं.
हम्म. पण हा छोटा आहे थोडा आपल्यासाठी. हम्म.
तर आपण बघूया. ग्रे तर नाही घेणार आहोत, दुसरा कलर आम्ही बघणार आहोत.
हम्म.
जसं तुम्ही सजेस्ट करा कोणता कलर घेत.
तुम्ही तुम्ही सजेस्ट करा कोणता कलर घेतला पाहिजे आम्ही.
एक क्रीम कलर ऑफ व्हाईट बघा, हा पण छान आहे. याचं टेक्स्चर पण खूप सुंदर आहे बघ.
हम्म.
हा पण छान आहे. हा असा मध्येच बघा, एक तर व्हाईट किंवा ऑफ व्हाईट असं.
हा थोडा स्ट्रॉंग पण वाटतोय ना.
हम्म स्ट्रॉंग वाटतोय.
आणि हे असे काउच.
इथे बेडचं सेक्शन आहे.
कसं वेळ
हम्म छोटा छोट्या बेबीचे पण आहे ना इथे ना. असे बेड पण बघितले ना, असे थोडे सिम्पलच असतात, खूप असे डिझायनर वगैरे असं काही नसतं. जर करायचेच असेल तर ते कस्टमाइज करून घ्यावे लागतात. परीला ही चेअर खूप आवडली,
हे ही पण आहे पप्पा, ती थर्टी युरोची.
ब्लॅकवाली ही. हो,
ते पण आहे थर्टी युरोची पप्पा.
हम्म.
आता हे तर बघितलं आपण. आता तिथे पण सोफा आहे, तिथे पण जाऊया आपण. हा मला खूप छान वाटलं हा है ना,
हम्म. हा पण चांगला आहे खूप.
हा बॉक्सचा.
हम्म.
पण आपण जो बॉक्सचा बघितला याची शेप, याचा शेपच वेगळा आहे थोडासा ना.
हा.
आणि ते डायनिंग टेबल पण आहे.
हम्म, हम्म.
हा असाच काइंड ऑफ आपला आहे ना. सो पण हा हा छान आहे ना.
बघा, असं पण हा पण छान एल शेप मध्ये ना, तसंच थोडंसं सेम टेक्स्चर आहे. ऍक्च्युली हे पण चांगलं आहे, स्ट्रॉंग आहे.
I think हा सोफा कम बेड वाटतो.
येस, मे बी असू शकतो. येस,
हम्म.
नाही, सोफा कम बेड नाही आहे. याच्यामध्ये आपण बसू शकतो, पाय ठेवून बसू शकतो.
हम्म.
नॉर्मल जस्ट टेबल्स टाईप आहे ते. म्हणजे असं सगळे बसत असेल तर सगळ्या थोडंसं स्नॅक वगैरे किंवा मूवी बघायचं असेल ना, त्याचं येतं.
हम्म, पण मला तरी वाटतं असं.
मला नाही वाटत हे बघ, कारण की जास्त लांब नाही ते.
ओके. हम्म, हम्म. नाही. हम्म.
सोफा कम बेड कसं असतं, पूर्ण असं मोठं असतं, तर हे जस्ट टेबल टाईपच आहे हे.
हो बरोबर, तसं नाही. हम्म, ठीक आहे, ही पण वेगळी डिझाईन आहे.
हे पण चांगली डिझाईन आहे
हम्म, छान आहे.
ना, स्ट्रॉंग आहे. हा पण शेप वेगळा आहे थोडासा ना.
हा
पण एवढंच आहे का हे जे सोफा वगैरे आहे ना, मेंटेन खूप करावं लागतं.
पण हा एक अ, आहे.
हम्म. असं असं तर नकोच आता मला.
पण आपलं ग्रे नको ना आपल्याला.
ग्रे पण नको ना, अशा याच्यामध्ये पण असं अशी जी डिझाईन आहे ना, अशा याच्यामध्ये पण नको.
हम्म. आणि हा असा ब्राऊन ग.
ऑरेंज टाईप
हम्म.
स्मॉल काउच आहे.
हम्म. पण मलाही हा वाटतं हा सोफा कम बेडच असेल असं वाटतंय.
मला नाही वाटत. हम्म.
म्हणजे थोडे वेगळे डिझाईन्स आहे.
हम्म. म्हणजे एवढंच आहे. आणि जर तुम्हाला एखादा सोफा आवडला असेल तर त्यात सेम किंवा कस्टमाइज करून घ्यायचं असेल तर ते पण मिळतं. आणि तुम्हाला कलर जसा हवा आहे, जसं टेक्स्चरमध्ये हवा आहे तर करून मिळतो. फक्त एवढंच आहे का त्याला एक महिना किंवा दोन महिने लागू शकतात. मग ते डिलेवरी वगैरे अ, त्याचे चार्जेस वेगळे असतात. आता आम्ही लक्झमबर्गमध्ये राहतो, आता फ्रान्समध्ये आहोत, तर मग त्याचे चार्जेस असतात काय असेल शंभर दीडशे दोनशे युरोज काय असेल ते. मी जस्ट फॉर एक्झाम्पल सांगते तुम्हाला. हे बघा, हे तेच आहे. हे बघा.
हम्म, पण हा पण छान कलर वाटतो ना.
हम्म. अगेन तसंच आहे हे टेबल टाईप नाही का.
हम्म. ठीक आहे, याचे हा जो आहे.
ऑलमोस्ट नाईन हंड्रेड युरोजचा आहे म्हणजे हां अं, म्हणजे अठराशे युरोला होता, मग ते आता नऊशे युरोला आहे, म्हणजे नव्वद हजाराचा आहे हा सोफा.
हम्म, पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट याच्यावरती. हम्म.
आणि असं जर बघितलं
हम्म.
किचन दिसते.
हो.
हो, आणि असं जर बघितलं तर तो मग एक लाख ऐंशी हजाराचा होता.
हम्म. ही पण चांगली डिझाईन आहे.
पण आता फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, तर आता नव्वद हजार. ती चेअर पण मस्त yellow colour, mustard yellow colour आहे.
मला ती ब्लू वाली आवडली.
हम्म.
कलर पण मस्त आहे ना, टेक्स्चर पण छान आहे.
हम्म.
पण हे खरं
मग तुला आता सध्या काय ऑफ व्हाईट किंवा व्हाईट कलरमध्ये घ्यायचं आहे का?
ऑफ व्हाईट किंवा व्हाईट कलर, म्हणजे आ- अ- जास्त व्हाईट करण्यापेक्षा हा थोडासा
बीज, हे बीज आहे.
हम्म.
ना हा क्रीम कलर म्हणतो ना आपण, ऑफ व्हाईट कलर तसा आहे.
त्याचं टेक्स्चर पण छान आहे, पण एवढंच आहे का? परिबेलाला खाताना थोडंसं काळजी घ्यावं लागणार का, बसू हो बसलंच नाही पाहिजे इथे.
आपण मला असं वाटतं की तिथे खाल्लंच नाही पाहिजे काही.
You should be banned from eating there.
Yes, absolutely right.
मला वाटतं हा मूव पण होतो वाटतं.
I don't think so.
नाही का?
हे खालचं मूव होतं ते बे
हो हो हो.
This is a table पण just a table, not a bed.
काहीतरी थोडं आ हे ते अरे ते असं ठेवायला, असं पाय ठेवायला.
हम्म.
पाय ठेवायला पण आणि जस्ट आपण ठेवायला ठेवायला आणि आपल्याला जर काही खायचं असेल ना परी,
<laughs> ठेवायला नाही का, ठेवायला.
हम्म?
तर ते पण थोडंसं असं ते थोडंसं असं खाली ते टेबल ते व्यवस्थित ते ठेवून मग ते काळजी घ्यावी लागणार.
इथे साईड, इथे ते entrance table, side tables वगैरे पण छान आहे ना.
entrance table आहे हो सगळं,
हे फक्त डेंजरस आहे ते.
<laughs>
पण स्ट्रॉंग नाही येते एवढी.
हम्म.
चला आता आपण डायनिंग टेबलचं पण बघू, सोफाचं पण बघूया. या या शॉपमध्ये आम्ही सोफा वगैरे बघितले, आवडले आम्हाला. आता आम्ही दुसरं जे शॉप आहे तिथे चाललो आहोत बघायला. तुम्ही चला, आम्ही आलो दुसऱ्या शॉपमध्ये आलो आहोत.
Bonjour madame.
बसो.
हे बघ, हा पण आता जसं बघितलं ना आपण.
इथे डायनिंग टेबल आणि सोफा आहे बघा, जसं बघितलं ना तसं आहे, पण याचं जी जी डिझाईन आहे थोडीशी शार्प आहे. आणि हे बघा याच्यामध्ये कलर्स दिले, किती छान आहे. हा कलर पण किती छान दिसेल ना. हा पीच कलर, थोडा पीच नाही आहे, पिंक कलर त्याच्यामध्ये कलर आहे.
हम्म. हा पण एक वेगळा डिझाईन बघ ना.
हम्म छान आहे ते. आपण नाही का आपण कॅम्पिंगला जसं नाही का ते टेक्स्चर असतं
बेड्सचं.
बेड्सचं, तसंच आहे. पण हे याच्यावर थोडंसं वेल्वेट आहे, वेल्वेट डिझाईन
हम्म. आणि कडक आहे ते, इतकं सॉफ्ट नाही आहे ते.
स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे. कलर्स तर आहे अवेलेबल, जसं पाहिजे तसं बनवून मिळेल.
हम्म.
स्ट्रॉंग आहे का?
फॅब्रिक पण दिलेलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा हा सेंटर टेबल बघा कसं आहे, चाक आहे याच्यामध्ये, मुवेबल आहे बघा.
<laughs>
तो खाली
बजो ते याची प्राइस टू नाईन्टीनला आहे, पण वन सिक्स्टी नाईनला.
हे बघ, हा पण, हा मला आवडला खूप.
सिम्पल सोबर एकदम ना. हा कसा वाटला?
ए, बघ, ते छोटं वाला बघ ना. हे.
त्याच्यामध्ये हे कलर्स दिलेले आहे.
हम्म.
नाही, तू गेली होती पहिले.
म्हणजे दोन टाईपचे फॅब्रिक आहे.
हम्म.
एक थोडंसं असे आपण म्हणतो ना हा लेदर, फेक लेदर आहे त्या टेक्स्चरमध्ये पण आहे, पण हे थोडं सॉफ्ट आहे.
फेकले जर.
आणि दुसरं असं नॉर्मल हे जे आहे ना फॅब्रिक त्याच्यामध्ये पण आहे.
हम्म.
घेतलं मी.
तर इथे आम्ही सोफा बघितला आणि आम्हाला आवडलेले आहेत. आणि आता आम्ही म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर आणि ते फोटोज वगैरे काढून ठेवलेले आहेत. त्यानंतर आता आम्ही चाललो आहोत जर्मनीला. आता जर्मनीमध्ये पण दोन तीन शॉप आहे, मोठे शॉप्स आहेत ते, आणि तिथे खूप सारे व्हरायटीज सुद्धा आहे. आणि जेव्हा आपल्याला यावेळेस मनोजला तेच म्हटलं काही करायची नाही, एका शॉपमध्ये नॉर्मली नॉर्मली आमचं कसं व्हायचं माहिती का, एक एक दोन शॉप बघितले, आवडली वस्तू आणि लगेचच आम्ही ना बुक करायचो, पण म्हणजे काही करायची नाही. म्हणून म्हटलं यावेळेस ना आपण शॉप्स बघू आणि मग घेऊ, हो ना, नाही तर आपण घ्यायचो आणि लगेच सिलेक्ट करायचो डन.
हम्म.
पण खूप त्याच्या व्यतिरिक्त पण खूप सारे ना व्हरायटीज वगैरे असतात. मग तसंच ठरवलेलं आहे, म्हणून आम्ही आता दोन वेगवेगळ्या कंट्रीजला व्हिजिट करणार आहोत. आता फ्रान्सचं जाऊन झालं, तिथले जे दोन तीन शॉप्स आहेत ते बघितले. आता आम्ही जर्मनीला चाललो आहोत आणि ते पोचायला आम्हाला ऑलमोस्ट एक तास लागणार आहे. पंच्याहत्तर किलोमीटर दाखवत आहे इथे. आणि आज पूर्ण दिवस आम्हाला त्यासाठीच लागणार आहे, तर काय हरकत नाही. आम्ही आणि मोस्टली इथे सॅटर्डेला सगळे शॉप्स ओपन असतात, संडेला बंद असतात, तर त्यामुळे मग आम्ही ठरवलं करूया. आणि मग त्याच्यासाठीच आम्हाला जे जे आवडले ना आम्ही शॉर्टलिस्ट करतोय. मग कॉन्टॅक्ट नंबर जे आहे, जसं आम्हाला ज्या साईजनुसार पाहिजे आहे, एल शेपचा पाहिजे आहे, ते ऑलरेडी आम्ही केलेलं आहे, मेजरमेंट वगैरे सगळं माहिती आहे आम्हाला, त्यानुसार आम्ही सिलेक्ट करू आणि ऑर्डर करू. तर चला आता पोचतो आम्ही. गाणे पण मस्त चालू आहे. आम्ही डी एम मध्ये आलो आहोत आणि हे शॅम्पू आणि शावर जेल परिबेलाचे. आणि भरपूर जण मला कमेंट्समध्ये विचारतात, कोमल तू परिबेलाला कोणता शॅम्पू किंवा शावर जेल यूज करते. हां, तर हे बघा, हे गार्नियरचं मी यूज करते, टू इन वन शॅम्पू आहे.
चला पहिला
म्हणजे शॅम्पूसाठी पण यू आपण शॅम्पू पण यूज करू शकतो आणि शावर जेल पण यूज करू शकतो. तर हे यूज करते, आता खूप वर्षापासून करते, तर मला त्याचे रिझल्ट चांगले आहे म्हणून मग मी हे घेते. बाकीच्या वस्तू तर घेतेच मी, पण परिबेलासाठी मी पास्ता सुद्धा घेत असते. व्हीट फ्लावरचे हे बघा दोन पॅकेट घेतलेले आहे. आणि परत विटामिन डी पण घेतलेला आहे परिबेलासाठी. तर तुम्हाला दाखवते मी, हे बघा, ते पण आता थंडी सुरू झालेली आहे, तर ते पण खूप इम्पॉर्टंट आहे. आणि डी एममध्ये कसं मेडिसिन्स वगैरे सगळं असतं, म्हणजे विटामिन डी, विटामिन सी सगळ्याच गोष्टी असतात. आणि बाकीच्या वस्तूसुद्धा घेता येतात. आणि डी एममध्ये मग मेकअप प्रॉडक्ट्स पण चांगले असतात, मेबेलिनचे, किको मिलानोचे, भरपूर अशा ब्रँडचे असतात. तर ते तर काही घ्यायचं नाही आहे मला, पण शावर जेल पण असतं इथे, शॅम्पू, कंडिशनर सगळं असतं. तर आता लिस्ट केली होती त्याप्रमाणे आता त्या वस्तूसुद्धा घेतोय आम्ही. आणि इथून आता आपल्याला दुसऱ्या फर्निचर शॉपमध्ये सुद्धा जायचं आहे, पण हो लंच लंच करायचं आहे, उशीर होणार आहे ॲक्च्युली लंचला.
काय लंच करायचं ना?
पण फर्निचर तर बघ म्हणजे सोफा तर बघायचंच आहे, त्यासोबत या वस्तू पण घेणं करतो, म्हणजे या वस्तू ज्या आहेत त्या पण आम्ही घेतोय.
तर इथे आम्ही घेतलेला आहे व्हेजिटेरियन पिझ्झा, फलाफल आणि इथे आहे फ्रेंच फ्राईज. आणि पिझ्झा खरंच खूप मस्त आहे ना, खूप भारी आहे.
हां,
केचपची पण गरज नाहीये.
तुम्ही स्पेशल आपल्यासाठी ना थोडा स्पायसी बनवला.
हां. हम्म.
आणि तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं, ते बनवणारे ते अफगाणी आहेत आणि आम्ही नेहमी त्यांच्याशी नेहमी हिंदीमध्ये बोलतो, पण त्यांना माहिती आहे इंडियन्स लोकांना कसं लागतं, तर त्यानुसार त्यांनी बनवलं.
हम्म. हम्म. हम्म.
खूप मस्त.
हो ना.
बघू आपण.
आमचं खाऊन झालं आणि आता इतकं मस्त वाटतं. पिझ्झा खरंच इतका भारी होता ना. आता आम्ही चाललो आहोत मोबाईल मार्टिन, इथे समोरच आहे, एक किलोमीटरच्या अंतरावरच होतं जिथे आम्ही पिझ्झा खात होतो तिथे. आणि हे शॉप बघून मग आम्ही घरी जायला निघून, घरी पोचायला तरी दीड एक तास लागणार आम्हाला. चला तुम्हाला सुद्धा दाखवते वेगवेगळे सोफे. हे बघा, हे शॉप आहे ते.
तुम्हाला
जर्मनी. चल बेला. आम्ही तुम्हाला सांगितलं मोबाईल मार्टिन या शॉपमध्ये आलो आहोत आणि इथे खूप साऱ्या व्हरायटीज आहे आणि डिझाईन्स पण वेगळ्या आहेत. तर इथे बघूया आता.
हम्म, इथे खूपच जास्त ऑप्शन्स आहेत ना.
खूप जास्त आणि खूप मोठा आहे ऍक्च्युली शॉप. वरती रेस्टॉरंट वगैरे सुद्धा आहे आणि खूप हो खूप जास्त व्हरायटी आहे.
हम्म, आयकियासारखंच आहे. आता हे पण एक छान आहे.
आपल्या घरी असंच आहे सेम, फक्त एवढंच आहे का आपलं ग्रे कलरचं आहे आणि त्याचं टेक्स्चर थोडंसं वेगळं आहे, पण असेच डिझाईन होत. हा ऑफ व्हाईट पण छान आहे,
हम्म.
पण असं ते असं अट्रॅक्टिव्ह असं खूप असं हे म्हणत नाही, असं एकदम बघितलं बघितलं असं वाव असं नाही, नाही का.
हम्म.
बघूया अजून आपण.
हम्म, मी चेक करतो.
हो तिथे पण आहे, हा कलर पण आहे.
तर याची जी प्राइस आहे ती पंचवीसशे युरो आहे.
किती आहे?
पंचवीसशे.
म्हणजे अडीच लाख रुपये.
हम्म, पण हा सोफाच आहे, बेड वगैरे नाही याला काही, पण तरी चांगला आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये हा थोडा वेगळा डिझाईनचा आहे,
हम्म. हा स्मॉल आहे थोडासा.
पण याच्यामध्ये असं म्हणजे आपण बेड म्हणून पण यूज करू शकतो.
हो
आणि मला तरी वाटतं की याच्यामध्ये स्टोरेज वगैरे पण असेल.
का अगोदरचा जो आपला सोफा आहे ना, आता जो घरी आहे तो बेड पण करू शकतो.
हो,
पुढे मागे होतं बटन आहे तिथे. आता पुढे बघूया तिथे बघा, तिथे पण एक मला दिसला.
तिथे पण हा ते पण असंच पॅटर्न आहे त्याचा, टेक्स्चर आहे असं.
हम्म. निघालो आम्ही आणि सात वाजलेले आहे संध्याकाळचे. बघा अंधार तर झालेलाच आहे आणि आता पोहोचायला आम्हाला घरी एक सव्वा तास लागणार, कारण की आम्ही आता ट्रियर ट्रियरमध्ये आहोत जर्मनीमध्ये आणि आम्हाला काही सोफे आवडलेले आहेत. बेला नको होत असं करू पडणार. आणि शॉर्टलिस्ट केलेले आहे, तर त्यांनी सांगितलं तुम्ही जर ऑर्डर दिली तर त्याला यायला, म्हणजे ऑर्डर दिल्यानंतर यायला आठ वीक्स म्हणजे एट वीक्स लागणार आहे.
तर मग आता आम्ही कन्फ्यूज झालेलो आहोत. आता ते तीन चार शॉर्टलिस्ट केलेले जे सोफे आहे ना, तर आता आम्ही ते डिस्कस करू आणि मग त्यांना ऑर्डर देऊ. आणि मग एट वीक्स लागणार. त्यांनी सांगितलं आता हॉलिडे स्टार्ट होणार आहे, क्रिसमस आलं, त्याच्यानंतर आता हे हॉलोविनचे ते त्याच्यामध्ये पूर्ण जो वीक आहे, हा, तर त्याचा त्याचा पूर्ण वीक सुट्टी असते, त्याच्यामुळे मग म्हटलं ठीक आहे.
हॅलोवीन येते. हो, द हो बोल, द हो बोल.
पण खरंच इथे जास्त म्हणून तेच म्हटलं इथे सगळ्यात अगोदर आपल्याला यायला पाहिजे होतं, कारण की जेव्हा इथे येतं ना तिथे सगळं म्हणजे व्हरायटी चांगली, म्हणजे इव्हन बेड असो, सोफा असो, डायनिंग टेबल असो, इव्हन शोच्या वस्तू, परत क्रॉकरीज पासून इतक्या सुंदर सुंदर वस्तू होत्या ना. आणि परत एकदा आम्हाला इथे यावं लागणारच आहे जेव्हा आम्हाला ऑर्डर द्यावी लागणार तेव्हा. पण खूप खूप मस्त क्वालिटी होती आणि खूप नवीन डिझाईन्स होत्या, स्पेशली सोफ्यामध्ये. मला असं वाटतं पूर्ण जे हे शॉप आहे ना, अर्ध्यापेक्षा जास्त आहे ना डायनिंग टेबल आणि सोफेच होते सगळ्यात जास्त.
हम्म. नाही, ॲक्च्युली आपण बाकीच्या एरियामध्ये गेलोच नाही एवढं.
बाकी हो, आणि इतकं दमलं आम्ही कंटिन्यू दोन तासापासून, दीड तासापासून आम्ही नुसतं फिरतोच आहे फिरतोच आहे फिरतोच आहे. आणि परिबेला पण म्हणजे दमल्या आणि तिथे काय घ्यायचं ना म्हणून आम्ही तिथे ना असं म्हणजे राऊंड पण मारत नाही.
म्हणजे तिथं बघा, हे जे किचन वगैरे तिथे आपण गेलेलोच नाही बघायचं, कारण की आपल्याला काय घ्यायचं नव्हतं त्याच्यामुळे गेलोच नाही.
आणि परिबेला आणि लहान मुलांचं सेक्शन केलेलं होतं तिथे खेळण्याचं, आणि तिथे स्पेशली असं असतं ना नाव नंबर आणि सगळे लक्ष देण्यासाठी असतात आणि पूर्ण ते प्ले एरिया असतो. तर परिबेला एक तासापासून तिथे खेळत होते, त्यामुळे आम्हाला एकदम निवांत बघता आलं.
नाही, एवढं लवकर एक तास.
मग एक सव्वा तास झाला बाबू, जास्त झालं ना.
नाही, जास्त होऊन गेला.
चल बाबू बस, चल परी बस, चला.
चला, इथे वरती रेस्टॉरंट आहे, मे बी नेक्स्ट टाइम रेस्टॉरंटला पण जाऊ.
हो, आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.